एके दिवशी जंगलात एक ससा राहत होता. तो खूप वेगवान होता आणि त्याला आपल्या वेगाचा फार गर्व होता. तो सगळ्यांना नेहमी म्हणायचा, माझ्या इतका वेगवान या जंगलात कोणीच नाही. जंगलात एक कासवही राहत होतं. ते हळू चालायचं, पण खूप शांत आणि संयमी होतं. एक दिवस कासव ससाला म्हणालं, फक्त वेगवान असल्यानं शर्यत जिंकता येतेच असं नाही. हे ऐकून ससा हसला आणि म्हणाला, चला मग शर्यतच लावूया. सगळी जंगलातील प्राणी शर्यत पाहायला जमली. शर्यत सुरू झाली. ससा फार वेगानं धावू लागला. कासव मात्र हळूहळू पण सतत चालत राहिलं. थोड्या वेळानं ससा खूप पुढे गेला. तो म्हणाला, कासव तर खूप मागे आहे, थोडी झोप काढूया. तो झाडाखाली झोपला. इकडे कासव थांबलं नाही. ते हळूहळू चालत राहिलं. थोड्या वेळानं कासवानं ध्येयरेषा पार केली. तेवढ्यात ससा जागा झाला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता.
It certainly has its appeal, Liam, rushing to see.